प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
वळसंगला मिळणार सनमडी घोलेश्वर तलावातून पाणी. जत तालुक्यातील 29 गावांसाठी स्वतंत्र नळ पाणीपुरवठा योजनेला मंजुरी. जत तालुक्यातील नागरिकांसाठी दिलासादायक बातमी. वळसंगसह जत तालुक्यातील 29 गावांना स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी स्वतंत्र नळ पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत वळसंग गावाला सनमडी घोलेश्वर तलाव येथून पाणीपुरवठा केला जाणार आहे. मंत्रालयात पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी झालेल्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. या बैठकीस आमदार गोपीचंद पडळकर, पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी, जत तालुक्यातील अधिकारी, सरपंच आणि जनप्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीत जत तालुक्यातील पाणी टंचाईचा प्रश्न तसेच म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचा आढावा घेण्यात आला. आमदार पडळकर यांनी बैठकीत सांगितले, जत तालुक्यातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी होणाऱ्या त्रासातून दिलासा मिळावा हीच या योजनेमागची भावना आहे. प्रत्येक गावाला स्वच्छ, स्थिर आणि पुरेशा प्रमाणात पाणी मिळणे हेच उद्दिष्ट आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांनी योजनेच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक निधी, तांत्रिक सहाय्य आणि प्रशासनिक सहकार्य देण्याची ग्वाही दिली. दरम्यान, पूर्वी तालुक्यातील गावांना प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना मंजूर होती. मात्र स्थानिक स्तरावर स्वतंत्र योजनेची मागणी होत होती. अखेर या मागणीला यश मिळाले असून गावागावात समाधानाचे वातावरण आहे. वळसंग ग्रामपंचायतीच्या सरपंच पूजा रमेश माळी यांनी सांगितले, गावासाठी स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना राबवावी म्हणून गेली 2 वर्ष सतत पाठपुरावा सुरू होता. अखेर आज आमच्या प्रयत्नांना यश आले आहे. सनमडी घोलेश्वर तलावातून पाणी उपसा करून ते पाईपलाईनद्वारे वळसंगपर्यंत आणण्याचा प्रस्ताव तयार आहे. काही महिन्यात कामाला सुरुवात होईल. या निर्णयासाठी प्रयत्नशील राहिलेल्या वळसंग येथील युवा सामाजिक कार्यकर्ते रमेश माळी यांच्यासह ग्रामस्थांनी आमदार पडळकर व मंत्री पाटील यांचे आभार मानले आहेत. या योजनेमुळे जत तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटणार असून ग्रामीण भागात जलसमृद्धतेचा नवा अध्याय सुरू होणार आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.